शेतकरी बांधवांनो, एका प्लॉटमध्ये आलेलो आहेत आणि ह्या प्लॉटमध्ये लागवड केलेले जी काही रोपं आहेत तर हे रोपं एक खाजगी नर्सरीकडून जे आहे ते घेण्यात आलेले. तर <clears throat> nursery चालकांकडून बऱ्यापैकी चुका होतात, फसवणुकी होतात. ते करत असताना त्यांच्याकडून खोडव्याचं बेणं म्हणा ह्या पद्धतीने सुद्धा त्यांच्याकडून जे आहे ते काही चुकीच्या गोष्टी केल्यामुळं जे आहे ते गवताळवाढ असेल किंवा चाबुकानी असेल किंवा अशा रोगांचा जो आहे तो प्रादुर्भावाचा सामना आपल्या शेतकऱ्यांना करावा लागतो. तर हा एक प्लॉट आहे. गाव काय म्हणले याचं?
देवधानोरा.
देवधानोरा. आणि शेतकरी महोदय आहे तिथं, नाव काय म्हणले आपलं?
संदीप तुकाराम घाटुळे.
घाटुळे साहेब आहेत तिथं. तर हा आपण जर व्यवस्थित जवळून जर पाहिलं तर ह्या ऊसाला इथं कांडी धरली का? आपण आहे असा खालून उपसून काढला ना. आता बाजूचेच ह्याच्या जर पाहिले तर कांड्या धरलेल्या आहेत, बरोबर आहे ना? दोन तीन कांड्या धरलेल्या आहेत. मात्र ह्याची सगळी ही जर बुतडी जवळून जर तुम्ही दाखवलं तर ह्याच्यामध्ये कुठंच कांडी धरलेली नाही. आता इथं तुम्ही बघितलं तर कांडी तुम्हाला दिसणार नाही. हे काय आहे तर हे आहे ऊस पिकामधला गवताळ वाढ रोग. आणि मग हे रोग जर आपल्याला दिसत असेल तर बरेचसे शेतकरी आपण सांगतो की बाबा हे असं जर दिसलं तर उपटून नष्ट करा. पण लोकांचं काय असतं की बा राहू द्या, आला तर आला, एखादा ऊस त्याला येईल. पण इथं दिसतोय का ऊस त्याला?
नाही.
कांडी तयार होत नाही. म्हणजे कारखान्याला जाणारं जे काही आपलं ऊसाचं म्हणजे हे आहे तर ते इथं तयार होत नाही. ह्याची अपेक्षा आपल्याला करायची नाही. जिथं जिथं हे अशा प्रकारचं गवताळवाढ आपल्याला दिसेल, कुदळीनं व्यवस्थित उकरून जे आहे ते आपण हे नष्ट करणं गरजेचं आहे. आणि अशा प्लॉटमध्ये जर रसशोषक कीड तुम्हाला लोकरी मावा असेल, पांढरी माशी असेल, हे जर दिसत असेल तर मग शिफारसीतले जे काही कीटकनाशक असेल, मग थायमिथॉक्झाम आपण म्हणतो किंवा अलिका आपण म्हणतो तर किंवा रोगर आपण म्हणतो, डायमिथोएट आहे का नाही, टापगोर नावाने येतं, तर ह्याचा स्प्रे घेऊन आपण जे आहे ते रसशोषक किडींचं जे आहे ते व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. आणि हे मात्र शेतामधून काढून जाळून टाकणं गरजेचं आहे. हा विषय सर्वांनी जे आहे ते लक्षात घ्यावा.